नवसंकेत न्यूज, ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे गुणीजनांचा गौरव समारंभ. हेरले येथील सन्मती संस्कार मंच मार्फत जानेवारी 2023ला घेण्यात आलेल्या रत्नकरंडक श्रावकाचार व बालबोध परीक्षेमध्ये सहभागी व यशस्वी झालेल्या गुणीजनांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. तसेच पूर्वाचार्य विरचित प्राचीन संस्कृत विधानाचे संकलन असलेले आराधना संग्रह पुस्तकाचं प्रकाशन जिल्हा परिषदेचे माजी सभापती पद्मराणी पाटील, प्रतिष्ठाचार्य पंडित डॉक्टर सम्मेद अजित उपाध्ये हेर्लेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख उपस्थिती सन्मती संस्कार मंचचे कुटुंब प्रमुख विजय भोकरे व संघटक संघटिका श्री 1008 मुनी सुव्रतनाथ दिजैन कमिटी, श्री 1008 चंद्रप्रभू दिजैन मंदिर कमिटी, वीर सेवादल, सन्मती संस्कार मंच, वीर महिला मंडळ व सन्माननीय व्यक्ती यांचे उपस्थितीत पार पडला. यावेळी सुरेश चौगुले, सुभाष चौगुले, अजित चौगुले, अभय चौगुले, अभय पाटील, उदय चौगुले, सुनील चौगुले, समस्त श्रावक श्राविका उपस्थित होते.
मुखपृष्ठ असणार आहे ते मुनिसुव्रतनाथ भगवंत मूल नायकांचा फोटो असणार आहे.
सर्वांना जय जिनेंद्र. आज आपल्या हेरले गावात श्री 1008 मुनिसुव्रतनाथ दिगंबर जैन मंदिरात आज एक अतिशय छान पूजा करण्यात आली.